सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी 377 ते 402. एवं पंच कारणा कर्मा पाचही हेतू हे सुमहिमा. आता येथे पाहे पात्मा सापडलासे. भानू न होनी रूपे जैसी चक्षुरूपा ते प्रकाशी, आत्मा न होनी कर्मे तैसी प्रकटित असे गा. पै प्रतिबिंब आरिसा दोन्ही न होनी विरेशा, दोही ते प्रकाशी जैसा न्याहाळिता तो. का हो रात्र सविता न होनी करी पंडू सुता, तैसा आत्मा कर्म करता न होनी दावी. परिदेहा हम्मान भुली जयाची बुद्धी देहीची आतली, तया आत्मविषयी झाली मध्यरात्री गा. जेणे चैतन्या ईश्वरा ब्रह्मा देहची केले परमसीमा, तया आत्मा करता हे प्रमा लोट उपजे. आत्माची कर्म करता हाही निश्चयो नाही तत्वता, देहोची मी कर्म करता मानितो साचे. जे आत्मा मी कर्मातीतू सर्व कर्म साक्षी भूतू, हे आपुली कही मातू नायकेची कानी. म्हणून उपमात्मया ते देहाची वरी मविजेथे, विचित्र काही रात्री दिवसा ते डुडुळ न करी. पै जेणे आकाशीचा कही सत्य सूर्यो देखिला नाही, तो थिल्लरीचे बिंब काही मानून लाहे. थिल्लराचे निजालेपणे सूर्यासी आणि होणे, तयाच्या नाशी नाशणे कंपे कंपू. आणि निद्रिस्ताचे ओ नये तव स्वप्न साच हो लाहे, रज्जू नेणता सापा बिहे विस्मयो कवण. जवज कवण आणि डोळा तव चंद्रू देखावा की पिवळा, काय मृगीही मृगजळा भाळाव नाही. तैसा शास्त्र गुरुचे निनावे जो वाराही टको ने दिसिवे, केवळ मोठ्याचे निदिवे जियाला जो. तेणे देहात्मदृष्टीमुळे आत्मया धापे देहाचे जाळे, जैसा भ्राचा वेगू कोल्हे चंद्रिमानी. मग तया मानणयासाठी देहबंदी शाळे किरीटी, कर्माच्या वज्रगाठी कळासे तो. पाहे पाबद्ध भावना दृढा नळिये वरितो बापुडा, काय मोकळियाही पायाचा जबडा नठकेची पुसा. म्हणून निर्मळात्मस्वरूपी ते प्रकृतीचे कैसे आरोपी, तो कल्पकोंडीच्या माफी मविची कर्मे. आता कर्मा माझी असे परितया ते कर्म न स्पर्शे, वडवाळ नाळा ते जैसे समुद्रोदक.
तैसेनि वेगळेपणे जयाचे कर्मी असणे तो कीर ओळखावा कवणे तरी सांगो. जे मुक्ता ते निर्धारिता लाभे आपलीच मुक्तता जैसी दीपे दिसे पाहता आपली वस्तू. ना तरी दर्पणू जव उठिजे तव आपण पयापण भेटिजे का तोय पावता तोय होईजे लवणे जेवी. हे असो परतोनी मागुते प्रतिबिंब पाहे बिंबाते तव पाहणे जावनी आईते बिंबची होय. तैसे हारपले आपण पे पावे ते संतांते पाहता गिवसावे म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. परिकर्मी असोनी कर्मे जो नाचरे समे विषमे चर्मचक्षुचेनी चामे दृष्टी जैसी. तैसा सोडवला जो आहे तया ते रूप आता पा उपपत्तीची आहे उभवनी सांगो. श्रीराम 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 श्रीराम.